बिहारच्या निकालावर राहुल गांधींची सुद्धा पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. बिहारचा निकाल खरोखरच आश्चर्यचकित करणारा आहे. ही लढाई संविधान आणि लोकशाहीच्या रक्षणाची आहे. काँग्रेस पक्ष आणि इंडिया आघाडी या निकालाची सखोल समीक्षा करतील आणि लोकशाही वाचवण्यासाठी आपले प्रयत्न अधिक प्रभावी करतील, असं राहुल गांधींनी म्हटलं. राहुल गांधी यांनी एक्स पोस्ट करत ही प्रतिक्रिया नोंदवलेली आहे. त्यांची एक्स पोस्ट नेमकी काय आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहू. बिहारमधील ज्या कोट्यवधी मतदारांनी महागठबंधनवर आपला विश्वास दर्शवला त्या सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो. बिहारचा हा निकाल खरोखरच आश्चर्यचकित करणारा आहे. ज्या निवडणुकीची सुरुवातच निष्पक्ष नव्हती त्या निवडणुकीत आम्ही विजय मिळवू शकलो नाही. ही लढाई संविधान आणि लोकशाहीच्या रक्षणाची आहे. लोकशाही वाचवण्यासाठी प्रभावी प्रयत्न करू.